निसर्गातल्या विविध घटकांविषयी बोलत असताना दिवसाचा संपूर्ण प्रवास खूप महत्त्वाचा असतो. पहाटेपासून सुरू झालेला हा प्रवास हळूहळू रात्रीपर्यंत येऊन ठेपतो. दिवसभरातलं संपूर्ण सृष्टीचं चक्र अविरतपणे चालू राहण्यासाठी निसर्गातला प्रत्येक घटक कार्यरत असतो. आणि दिवसभर कार्य केल्यानंतर वेळ येते ती विश्रांतीची, पुन्हा एकदा दुसऱ्या दिवसाच्या कार्यासाठी ताजंतवानं होण्याची. आणि ह्या सगळ्यामध्ये निसर्गातल्या सगळ्या घटकांची सोबत करण्यासाठी आणि निद्रादेवीचा हात धरून अलगदपणे येतात ते चंद्र आणि चांदण्या. रात्रीच्या काळात संपूर्ण विश्व शांत झोपलेलं असताना ह्या तारका मात्र त्यांचा प्रवास चालूच ठेवतात. ह्याच तारकांची एक अद्भुत दुनिया आणि त्याच दुनियेची सफर आपण ह्या पुढे करणार आहोत बालकवींच्याच कवितेतून, कुणी नाही ग कुणी नाही.
कुणी नाही ग कुणी नाही, कुणी नाही ग कुणी नाही, आम्हाला पाहत बाई, आम्हाला पाहत बाई, शांती दाटली चोहीकडे, शांती दाटली चोहीकडे, या ग आता पुढे पुढे, या ग आता पुढे पुढे, लाजत लाजत हळूच हासत, लाजत लाजत हळूच हासत, खेळगडे खेळू काही, खेळगडे खेळू काही, कोणीही पाहत नाही. सुंदर ते ते नटवून, कोमल ते ते खुलवून, प्रेमाच्या वसती करिता जग सगळे फुलवू आता. दिव्य रवानी गाणी गाऊनी, दिव्य रवानी गाणी गाऊनी, विश्वाला निजवायाला वाऱ्याचा बनभुजोला. कुणी नाही ग कुणी नाही. फेकुनी द्या इकडे तिकडे, फेकुनी द्या इकडे तिकडे, थोडेसे तव बिंदुकडे, थोडेसे तव बिंदुकडे. या निर्मल अवकाशात प्रेमाचे पेरू शेत, मंदयामिनी सवे गुंगुनी, मंदयामिनी सवे गुंगुनी, झोप लागली जगताला. या ग आता खेळू चला. कुणी नाही ग कुणी नाही. अनेक असले खेळ करू, प्रेमाशा विश्वात भरू, सोडून या आपुले श्वास, जगी नाचवू उल्हास. प्रभात काळी नाम निराळी, प्रभात काळी नाम निराळी, होऊनिया आपण राहू, लोकांच्या मौजा पाहू.
लोकांच्या मौजा पाहू, लोकांच्या मौजा पाहू.